राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही घटना सातारा जिल्हा आहे आपला, महाराजांची राजधानी, आणि ह्या राजधानीच्या जिल्ह्यामध्ये म्हसवड, म्हसवडचा गुरांचा बाजार बी लय फेमस आहे. म्हसवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. आणि म्हसवड पोलीस स्टेशनपासून सात ते आठ किलोमीटरवर घडलेली घटना आहे. मसाईवाडी म्हणून अ, वाडी आहे, त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. आणि थोडीशी विचित्र अशा स्वरूपाची, पण आत्ताच्या कलियुगात विचित्र काय राहिलं नाही, तुम्हाला माहिती आहे. लय विश्वास न ठेवण्यासारखं जर ऐकायचं म्हणलं तर ह्या कलियुगात काही ऐकायला मिळतं आहे आता. समाधान विलास चव्हाण, दिवडगाव आहे शेजारी, दिवडगावचा रहिवासी आहे. समाधानला शेती आहे, थोडाफार व्यवसाय बी करायचा, चार पैसे अं, जवळ आलं की माज बी करायचा, असा विषय आहे. अशी लय आहेत तुम्हाला सांगतो. एखाद्या दिवशी पाचशे रुपये जास्त आलं की यांनी नाईन्टी वडलीच, आणि जेवण बी अंडा करीत, रोटे बी बाहेर आणि मग घरी. हा, बायकोनी तिकडं अहो कालवण केलंय, वाकर केली, हा मी जेवलो बाहेर. अशा अवलादींची संख्या भयंकर वाढली सध्या आणि त्याच्यामुळे वाटलो व्हायला लागली. हा जो समाधान आहे, ह्या समाधान चव्हाणला एक अ, विवाहित आहे आणि एक मुलगी पण आहे सोन्यासारखी. आता विषय असा आहे, ह्याचं सगळं व्यवस्थित चाललेलं असताना त्या जे दिवड गाव आहे आणि आजूबाजूचीच गाव, आता पंचक्रोशी कशाला म्हणलं जातं, पंचक्रोशी म्हणजे आपल्या गावापासून वीस किलोमीटर पंधरा किलोमीटरच्या अंतरा येणारी सात आठ गावं, त्याला पंचक्रोशी. बऱ्यापैकी सोयरी संबंध, ओळख पाळख, राम राम सामसाम सगळं असतं. दिवडगाव जसं आहे म्हसवडपासून जवळ, तसं राशी उर्फ राहुल आजीनाथ गुटकुले हा तृतीयपंथी आहे. काम काय? टाळे वाजवणे, हात पुढे केला की मोकळा येत नाही, दहा शंभर टक्के मरणाचा पैसे हातात असतात, मोबाईल बिबाईल अँड्रॉइड सेंट बारीतला ओके रिपोर्ट सगळं, त्यांना काय प्रपंच नसतो आणि लोक त्यांना समाज स्वीकारत नाही म्हणून त्यांना ते करावं लागतं, असं बी त्याच्यामध्ये. आता ही राशी उर्फ राहुल आजीनाथ गुटकुले हा जो तृतीयपंथी त्या ठिकाणी चार दोन गावं, कुठं बाजार असन कुठं काय असन, आपलं पैसे मागायचा आणि त्याचा उदरनिर्वाह चालवायचा, त्याचा खर्च काय असन कॉस्मॅटिकचा तो चालवायचा आणि हे सगळं चालू असतं. मागाच्या साड्या, हा पाच आणि दहा हजाराशिवाय तर साडी नाही, प्रपंचच नाही ना. आपल्याला कसं आहे, पोराचं लग्न आहे, पोराचं पोरीचं लग्न करायचे, पोरांच्या फी भरायचं, तसं त्यांचं काय नसतं. हे सगळं हे जो समाधान आहे चव्हाण, घरी सोन्यासारखी बायको असून सगळं असून ह्याचं मन गेलं पुन्हा त्या तृतीयपंथीवर. पण तृतीयपंथी बी असा की बराचसा वर्णाने बाईकड झुकलेला. म्हणजे कळलं का तुम्हाला कसं असतं? आता त्याच्यात बऱ्याच जणांना माहीत नाही, तृतीयपंथी चार पाच प्रकार आहेत. काही तृतीयपंथी हे वर्ण स्त्री असतात, खाली पुरुष असतात. काही तृतीयपंथी खाली स्त्री असतात, वर्ण पुरुष असतात. दाढी बिडी करून लय दोन चार प्रकार आहेत त्याच्यामध्ये. हा जो तृतीयपंथी होता हे खाली बाई होता आणि वर गड्यासारखा होता. आणि ती आपलं ग आपलं स्त्रीचं शरीर कसं मऊ मुलायम राहतं, पुरुषाची कातडी कशी जाड राकट राहते, आणि जो मधला प्रकार आहे ना ते तृतीयपंथी म्हणावं, असा विषय असतो. आवाजसुद्धा देवाने दिला ते त्यांना मिक्स दिला कधी पण बघा. हे सगळं असताना त्या त्या समा समाधान समाधानचं मन तर गेलं बुवा त्याच्यावर. बरं जाऊन द्या, आता गेलं तर गेलं. नाईन्टी टाकले की डेअरिंग थोडी वाढते. तिच्याकडे गेला, म्हणला आपण बी लय मानतो, म्हणला तुम्हाला, असं करतो तसं करतो. आणि ते तृतीयपंथी बऱ्याच वेळा तुम्ही बघा ही स्वभावाने हे फार मन मोकळे असतात. हा, आणि चांगले बी नसतात बिचारे, काही कष्ट करतात. म्हणजे दिवसभर उन्हात उभं राहून टाळ्या वाजवणं इतकं काय सोपी गोष्ट नाही. कष्ट करतात त्यांचं ते जगत्यात, मग काय असेल त्यांचं दुःख त्यांच्यापाशी. पण ते मनमोकळे असल्यामुळं त्यांना बी वाटलं की बाबा चांगला पोर आहे, मग तू ह्या गावात सोडवतो तुला, त्या गावात सोडवतो. आता काय होतं, एकदा एखाद्याला ड्रॉप केलं म्हणजे लोक समजून घेऊ शकतात बाबा गेलं. पण तो व्यक्ती जर ह्या समाधानच्या मागं सारखाच गाडीवर मागं दिसायला लागला ना की मग थोडा प्रॉब्लेम येतो. लोक लोक चर्चा करायला लागतात, आईला आता तर त्यो तृतीयपंथीला घेऊनच हिंडतोय बुवा, असंच करतोय बुवा. चर्चा लोकांना काय कचून चर्चा चर्चा झाली सगळीकडं. पण समाधानचं कसं आहे, ज्यावेळेस एखादं अनैतिक काम करायचं असतं किंवा वाईट काम करायचं असतं त्यावेळेस लाज लज्जा सगळी गुंडाळून टाकून द्यावं लागते, आणि त्यांनी टाकलीच होती. हा, ती चर्चा हो गा बावखीनी काय म्हणू, चुलत भावांनी काय म्हणू, त्यांना तो बावखीतून चुलत भावा तर लय आनंद. हा वाटू झालं का, वा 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 छान छान छान, पांडुरंगा तू माझं थोडं कर पण त्याचं जास्त कर, अशी अवलादी भयंकर आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि चुलत भाऊ तर पक्का वैरी असतो, कधी देणार ठेवा. हा लय लोकांचं तुम्हाला सांगतो वाट लावली त्यांनी. आणि बरेचसे जे हत्याकांड वगैरे होतात ना हेच मॅटर असतात. आता ह्या घटनेमध्ये ते सम समाधान आणि ही राशी इकडून तिकडं तिकडून तिकडं तिकडून, तर बोलता बोलता गाडी एक दिवस, आता हे समाधान म्हणजे असं आहे तुमच्या आमच्यासारखंच गमत होती, गड्याला लय आतलं माहीत नसतं काय मध्ये की बाबा तृतीयपंथी ठीक आहे ठीक आहे, काय नुसतं मिठी बिठी तर दिन ही त्याच्या डोक्यात. पण ती राशी म्हणली बा स्वभावाने तुला चांगला आहे आणि तुला मी खुश करते आज. आता हे समाधान मला हे आता ही तृतीयपंथी हे मला काय खुश करणार आहे नाही का.
बरं बरं म्हणले चल तसं तसं नाईन्टी घेऊन देऊ दे, थांब जरा मला थोडी रिंग वाढतं, मग ही मी असल्या कामाला घाबरतो म्हणला मी. गेला, हाणली नाईन्टी परत. त्या अंधारामध्ये त्याला पूर्ण स्त्रीसारखं सुख त्या राशीने दिलं. शिव तो चटच पडलं हायला, म्हणला तू बाई आहे आणि तू असं करते का काय, तू पैसे घ्यायला मागती, तू तर बाई आहे. ती म्हणली तसं नाही, माझा आवाज बघ काय, आमच्या दोन चार प्रकार असतात, तू थोडं समजून घे. ह्याला असं वाटलं की मला काय खजिना गावला का काय गावला. हा लोक काय ठेवतात त्याला म्हणणं नाही, लोक एक ब- घरात बायको असून दुसरी बाई ठेवतात, लफडी करतात, पण मी म्हणला एक घरात बायको असून तृतीयपंथी ठेवतो. आजकाल कुणाचं भूषण कशाला कुणाला वाटण सांगता येत नाही, जग लई चित्र आहे. चालता चालता मी आमच्या भागात केडगाव रोडला एक बॅनर पाहिला गणपतीचा. त्या बॅनरवर पाठीमागं मोठ्या अक्षरात ते होमगार्ड, होमगार्डचं आता होमगार्डची फार परिस्थिती वाईट, चौदाशे पंधराशे चौदा पंधरा हजार पगार आहे फक्त. तर होमगार्डचा मोठा फोटो आणि त्याच्या खाली सगळं बारकाले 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 मुंडकी चिकटावलेली आणि तिथलेले पुणे होमगार्ड सेवा आणि मोठा फोटो बरं का. म्हणजे मला म्हणायचे काय लक्षात आलं का, I S झाला, I P S झाला, कलेक्टर झाला, असं काय झालं तर एक बॅनर लावून ठीक आहे, पण होमगार्ड झालाय म्हणून ही म्हणजे होमगार्ड काय असा एस पीच्या वरचा असतो का काय? काय लोक डोकं लावते आणि कुठं काय वाटलं झालं फार. आता ह्या घटनेमध्ये ते त्यांनी केला बा कार्यक्रम चालू. मग त्या चट वाईट असते तुम्हाला माहिती आहे, चटक लागली. आणि अजून एक गोष्ट सांगू मला सांगतो, फोर प्लेमध्ये तृतीयपंथीचा नाद कुणीच करू श नाही करू शकत नाही, ध्यानात ठेवा. हा ज्याचे त्याचं ते वर्म असतो, ज्याचा त्याचा गुण असतो. फोर प्लेच्या बाबतीत हे अतिशय हुशार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वेळेस ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस तो वेगळ्या प्रकारचा फोर प्ले तुम्हाला मिळू शकतो. का तर ते त्याच्या टॅलेंट असतं त्यांना, असा विषय. दुसरी गोष्ट, हा इतका आहारी गेला त्या राशीच्या, म्हणला आता बास तू आणि फक्त तूच मानला, तू याशिवाय काय नाही. मग बायकोला बी कसं, बायकोनी घरात तुम्हाला माहिती आहे बायको सगळं सहन करीन, सवत सहन करत नाही आणि तृतीय पण ती तर अजिबातच करत नाही. आता काय आहे ती बरं आहे ती त्या डोक्याहून पार तिच्या डोक्याचे केस जायचे पाळी आली त्या बायकोच्या त्या समाधानच्या. म्हणली कमीत कमी बाई तरी ठेवायची, मला थोडं समाधान वाटलं असतं. तुमची क्वालिटी, तुमची चॉईस इतकी अशी नीच पातळीवर खाली उतरणं असं मला वाटलं नव्हतं. काय ते म्हणजे त्याला काय अर्थ आहे का? तिचं हँग झाली बाई, ती पार ती भांडी कुंडी आदळायला लागली, याला भाकरी घाला, याला काय फरक पडत नाही. संसाराचा इस्कूट, लहान दोन तीन वर्षाचं लेकरू सगळं बघत होतं, आईला बिलगत होतं. पण त्या समाधानच्या मेवण्यानी त्याच्या सासऱ्यानी पोरीला धीर दिला, तू म्हणले घर सोडू नको, तू न्यार आमचं सगळं लक्ष आहे, याला कव्हा पोत्यात घालायचा मिरच्याच्या आणि कव्हा रेटायचा आम्ही बघू, फक्त तू न्यार राहा, शांत राहा, घर सोडू नको. तू जर घर सोडलं तर हा तो तृतीयपंथी घरात घालाय बसलाय. हा म्हणजे जुने लोक हुशार असतात. बरं मला ठीक आहे.
समाधानचा विषय असा झाला की हे अशा प्रकारचे संबंध तयार झाले ते वरून त्याची दखल घेतली गेली लगेच. आती चाललंय, उचला उचलायची फार गरज आहे. आणि उचला उचलीचं ऑर्डर निघाल्यामुळं ती असं काहीतरी विशेष घटना घडली. हा जे तृतीयपंथी राशी, ह्या राशीने डोकं लावलं. म्हणली मी अनेक पुरुषांना शरीर सुख दिलं, कुणाचा स्टॅमिना की नाही, कुणाचं काय, कुणाची व्यसनं काय, कुणाचं काय, सगळं मला माहिती आहे. तू मात्र गडी एक नंबर म्हणली, बस नातखोळा आवडला आपल्याला. माझी अशी इच्छा आहे, मी बी लेखा टाळली, आता मी तुला रोजचे तीन चार हजार रुपये कमवून आणून देत जाईन, मी महिना सव्वा लाख रुपये लाख रुपये तुला देत जाईन, फक्त माझी बी एक इच्छा पुरी कर. मला लाख रुपये महिना काय करू? म्हणली फक्त तू मला तुझ्या घरात घाल. आता घरात घालचा अर्थ वेगळा म्हणजे कसा असतो बघा, घरात घाल म्हणजे त्याची ते घराची खोली, त्या खोली शेजारी अजून एक खोली बिली म्हणलं पंधरा दिवसात बांधतो ती तू राशी म्हणली, तू फक्त तिथं एकत्रित राहा, तुझ्या बायकोबद्दल मला काय टेन्शन नाही, हा मी माझं काम आणि मी आम्ही दोघी सम्राट होती तिथं आणि तू आमचा नवरा. त्याला ह्याला थोडं अवघडल्यासारखं झालं. अरे मला ही लय अवघड आहे बुवा खेळ ही असला, म्हणजे मला ही असं गाडी बिडी फिरणं ठीक आहे, मी काय कोणाच्या बापाला भेट नाही, पण माझी बायको लय गांधण आहे म्हणला, ती तुला तर लय चावणार मला, ती मलाच काय शिमापा शिवाय देते मला माहिती आहे, आणि ही काय टिकायचं म्हणला ही. आणि त्याला म्हणजे मनातूनच आतून त्या गोष्टीचा नको वाटलं, म्हणजे मला ही काही शक्य नाही, मी तुला घरात घालू शकत नाही. म्हणले अशी तशी नको घरात घालू, तू माझ्याशी देवळात लग्न कर मग घरात. म्हणला हे बघ, तुझ्या पैशाने माझं घर नको आणि माझ्या पैशाने तर अजिबातच नको, अजिबात जोडायचं नाही आपलं मला, हे सोडून बोल, ते लग्न नाही आणि काय नाही, तू काय माझी आबरू काढायला लागली का म्हणला, फार ह्यांचं वाढायला लागलं बरं का. ती राशी काय हटाना, राशी उल्प राहुल नाही नाही म्हणले असं तसं नाही, तू काय फुकट स माझा इतके दिवस शरीर सुख घेतलंय, अशी तशी नाही, मी कमी नको समजू, मला तुला लग्न करावंच लागेल. लय अंगाशी आल्यावर ह्याने अजून नाईन्टी वाढवली, मग काय करणार आता. हा आईला म्हणला करायला गेलो गणपती म्हणला मसुबाच होऊन बसलाय, आता लय अवघड झाले, काय करू गाड्या, ह्यातून सुट्ट्या पाहिजे. म्हणला आपण आपला उद्योगधंदा तुझं तू बघ. म्हणले हे बघ माझी सुद्धा तक्रार चालते पोलीस स्टेशनला, मी तुझ्यावर रेप केस करीन, दुनिया करीन, तमका करीन, तू चालले बघतो काय. अरे मला थांबतच नको करू, मला एक दोन दिवस विचार करा, टाईम दे. यांनी डोक्यात ठरवलं की बाई हा तृतीयपंथी कसाच ऐकणार नाही, याला या जगातून संपवला पाहिजे. प्लॅनिंग केलं आणि त्या प्लॅनिंगनुसार त्यांनी केबल घेतली. जळल्याला तू शेतकऱ्याला माहिती आहे, आकडा टाकून आपण लांबून आणतो ना केबल, काय काय बस्ट होती तुटती, त्याचा तुकडा होता एक दहा पंधरा फुटाचा, काढला यांनी.
केबल गाडीला गुंडाळली की चल म्हणला. आणि त्यांची जी सेक्स बिक्स करायची जी जागा होती ती हे जे मसाईवाडी आहे तिथं एक जणांची विहीर होती, साईडला कडला गाबार बिबार ताल होती अशी, साईडला जाऊन कार्यक्रम करायचे. ते अंधार पडता थोडं, त्या अंधार पडल्या टायमाला त्यांनी तिला नेलं तिथं. आणि कशाचा सेक्स आणि कशाचा काय महाराज, ह्या समाधानी त्या राशीचा असं त्या केबलनी गळावळून ओके कार्यक्रम, गळावळून मारली तिला. तिथं तीस किलो वजनाचा दगड बघितला, तिच्या पोटाला बांधला. आणि ती जी पंधरा फूट केबल होती त्या पंधरा फूट केबलनी पिळं देऊन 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 टाकलं विहिरीत. विहिरीत टाकलं की गेले. आता त्या गडबडीत अंधारात पिळं बिळं तर चुकीच बसला असत्यात. एक दोन दिवसात दगड राहिला खाली, बॉडी आली केबल घेऊन वर. ती ती बोलली कोणतरी बाई आहे बा, लोकांना तरी काय माहिती ते तृतीयपंथी म्हणून. पोलिसांना खबर केली. इतकी मोठी गंभीर स्त्री, आता कसं आहे स्त्रियांचं अत्याचार प्रमाण वाढलेलं आहे तुम्हाला माहिती आहे. समीर शेख सा एस पी दादा पुणे आपलं सातारा ग्रामीणचे, पाठीमागं आपण त्या बाईचं प्रकरण सांगितलं बाबा वेश्या व्यवसाय चालवायची ती, हा ते प्रकरण त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि अशा कर्तबगार अधिकाऱ्याची शंभर टक्के गरज आहे आपल्या महाराष्ट्राला. समीर शेखनी स्वतः तिथं आले, बॉडी पाहिली, दोन दिवसाची खराब बॉडी होती तरी पोलीस प्रशासनाने व्यवस्थित काम करून ते नुसतं असं गालाला जर त्या बॉडीच्या असं केलं ते दाढी केलेली असती बा केस जाणार त्यात, हे स्त्री नाही हे तृतीयपंथी आहे. व्यवस्थित हे केलं, कॉल डिटेल्स काढली. आता ही परिचित असतात लोक, सगळ्यांनी ओळखलं की हिचं नाव राशी आहे. त्या कॉल डिटेलच्या आधारे ह्याच्यात जास्त नंबर बिंबर दिसले, उचलले ना समाधान. समाधान उचलले म्हणजे रानातच उचलले, रान जाग्यावर ठेवलं, समाधान आलात गाडीत टाकलं, जाऊन द्या गाडी. आले रापकावले, रापकावले की कबूल झाले. आणि म्हणले मॅच केलं बरं का, पण माझं मारायचा हेतू नव्हता अजिबात, ही माझ्या गाड्यात पडाय बघत होती कायमस्वरूपी. तुम्ही सांगा साहेब, हा गडी आहे जातो बाबा, एखाद्या वेळेस वाटतं की कधीतरी चांगलं वेगळं खावा, तसं मी हिच्या नादी लागलो. पण शिर म्हणली माझ्या घरातच घेईन, दुनियात घेईन, मी केसच करीन आणि गार बाडलो. बावण्याच्या बारात झालं आणि दारुमुळच्या बारात पण झालं, असं झालं. आता कायदा मोडला, विषय संपला. सर त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला. पालखी आणि आठवड्यापूर्वीची घटना आहे, लांबची नाही, दहा तारखेची, दहा सप्टेंबरला खून केला होता त्यांनी. आणि अशा प्रकारे ही पालखी आता जाईन, अजून चार्जशीट दाखल व्हायचं राहिले, कारण सगळे पुरावे वगैरे असतात ते गोळा करावं लागतात. अशा प्रकारे एका तृतीयपंथीच्या नादी लागून जर म पुरुष असं करत असतील, काय त्या जगण्याला अर्थ नाही. हा अजिबात अर्थ नाही त्या जगण्याला. जेवढा दोरीत चालता काही का ना, जो अध्यात्माशी कनेक्ट आहे ना तोच जगणारी तुम पुढं बरीच लय मारणारी तुम्हाला सांगतो अशी. हा स्टोरी जर थोडंफार घेण्यासारखे वाटले असेल तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.